तर बघा, मी तुम्हाला सांगते की आमच्या दोघांची ओळख कशी काय झाली आणि त्या ओळखीमधून आमचं प्रेम कसं काय झालं आणि त्या प्रेमामधून आमचं लग्न कसं काय झालं. ह्याच्या पहिलं मी तुम्हाला हे सांगते, जर तुम्ही आपलं पाठीमागचं व्हिडिओ नसतीला बघितलं तर नक्की बघा. आता का मग तुमच्या लक्षामध्ये येईल की इथून पुढे व्हिडिओमध्ये मला काय सांगायचंय. तर चला, तुमचा जास्त न टाइम घेता व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, झालेलं असं की ज्या बी त्या बाटल्या विकायला मी जायचे ना, तर हे माझ्याच पाठीमागं असायचं. बरं, हे एकटंच नसायचं, ह्यांच्याबरोबर अजून दोन चार पोरं घेऊन हे माझी शिपुटं सोडायचं नाहीत. आता ह्याच्यामध्ये ह्यांचा स्वार्थ होता. आता स्वार्थ असा होता की माझ्याबरोबर आलं की माझं चार पाच बाटल्या खपल्या की मी ह्यांचं पण सेल करू लागायचे ना, म्हणून हे माझा पिच्छा सोडायचं नाही. तर बरं, असंच करता करता म्हणजे ज्या पण वेळेस आम्ही बाटल्या विकायला जायचो ना, त्यावेळेस आम्हाला एका मेरी संग एवढा बोलायला टाइम नसायचा. का तर ज्याचं त्याला टार्गेट कंप्लीट करायचं असायचं आणि कधी ज्याचं त्याला असं वाटायचं की कधी आपल्या बाटल्या खपत्याल, कधी आपल्या चार पाच बाटल्या खपत्याल, कधी आपल्या, हेच मनामध्ये प्रत्येकाचे असायचं. त्यावेळेस काय आम्हाला बोलाय कुठलाही टाइम नसायचा, बिलकुल सुद्धा टाइम नाही. आणि ज्या पण वेळेस आपण एका घरामध्ये जायचो ना सेल करायला, त्यावेळेस दुसरं माणूस तिथं नसायचं. म्हणजे आमच्या बरोबर जे आहे ना, आता माझ्याबरोबर हे असायचं किंवा दुसरी पण पोरं, जर मी त्या घरी गेले ना तर तुम्ही पण त्या घरी जायचं नाही, हे पण नियम होता तिथं. मग वेगळ्या वेगळ्या म्हणजे वेगळ्या वेगळ्या गल्लीमध्ये किंवा वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आम्हाला सेल लांब लांब एकाच गावामध्ये असलो ना तरी वेगळ्या वेगळ्या प्रत्येक दिशाला प्रत्येक जण जायचं असं होतं. आणि मी ज्या दिशेला गेले त्या दिशेला दुसऱ्यांनी यायचं नाही, हे सुद्धा होतं त्याच्यामध्ये. आता हे मी का सांगते तुम्हाला, तर ह्याच्यातून फक्त माझा सांगण्याचा उद्देश हा आहे की आम्हाला टाइमच भेटायचा नाही एका मेरी संग बोलायला. ज्याच्या ज्याच्या पाठीमागं ज्याचं त्याचं असायचं की कधी आपलं आपलं टार्गेट कंप्लीट होईल, हे डोक्यात असायचं प्रत्येकाचं. तर आता झालं असं, आणि जर आपल्या पाच बाटल्या खपल्या, म्हणजे प्रत्येकाचं टार्गेट असायचं रोजच्या पाच बाटल्या हे खपल्याच पाहिजे, प्रत्येकाने प्रत्येकाने खपवल्याच पाहिजे. तर पाच बाटल्या मग आम्हाला तिथून 11ला द्यायची. तर 11ला म्हणजे आम्ही ऑफिसमधून बाहेर पडायचो. ज्या पण वेळेस आम्हाला बाटल्या द्यायची तर त्या मोजून दिल्या जायच्या की एवढ्या एवढ्या बाटल्या, तिथं आपली सही, असं मोजून दिल्या जायचं. आणि ज्या पण वेळेस आपण संध्याकाळचं घरी यायचो तर त्यावेळेस त्या मोजूनच घेतल्या जायच्या आणि किती तुमचा सेल झालाय हे सुद्धा तिथं लिहिल्या जायचं. म्हणजे दररोजच्या दररोज हे त्यांना हिशोब आपल्याला द्यायलाच लागायचा. बरं, टायमिंग काय होता, 11ला आपण बाहेर पडलो तर 5लाच घरी यायचं. भले तुमच्या बाटल्या एक तासात खपल्या ना त्या पाच बाटल्या, तरी सुद्धा घरी यायला एंट्री नव्हती, कारण की कुलूप लावून चावी सरांकडे होती. मग घरी येऊन तरी करणार काय? बरं, सगळ्यांनी चार चार पाच पाच बाटल्या खपवायची तिथे आपलं. आणि आमचं एक ठिकाण होतं बरं का, तर ठिकाण असं होतं रेल्वे स्टेशन.
रेल्वे स्टेशन पाशी आम्ही सगळीजण येऊन बसायचो. म्हणजे 5 पर्यंत मग घरी जाऊन लवकर जरी खपल्या बाटल्या तरी घरी जाऊन करणार काय, त्यावेळेस नाही आपल्याकडे बसाय पण तिथे जागा नसायची. त्यामुळे मग आम्ही काय करायचो, रेल्वे स्टेशन पाशी आपल्या येऊन बसायचो. बाटल्या आपल्या आपल्या खपल्या 5-5 की रेल्वे स्टेशन पाशी. बरं, हे रेल्वे स्टेशनचा सारखा सारखा मी उल्लेख का करते, तर तिथून खरी आमची सुरुवात झाली होती प्रेमाला. बरं, ज्या पण वेळेस आम्ही रेल्वे स्टेशनवरती येऊन बसायचो ना, त्यावेळेस आम्ही गप्पा मारत बसायचो. आता फोन होतं बरं का आमच्याकडं, पण फोन असलं स्क्रीन टचचं नव्हतं, बटनांचं फोन होतं. आता त्या बटनांच्या फोनमध्ये काय युट्यूब युट्यूब तसलं काय त्यावेळेला नव्हतं पण. मग आता गप्पा मारण्याशिवाय आम्हाला पर्यायच नसायचा. मग आम्ही एका मिरीच्या जीवनात जे घडलेलं स्टोऱ्या सांगायचो आणि हे पण ह्यांच्या स्टोऱ्या सांगायचं, मी माझ्या स्टोरी स्टोरी जी घडलेली आहे ती सांगायचे. दुसरी पण पोरं असायची ती पण सांगायची त्यांच्या जीवनामध्ये काय काय घडलेलं. तर असंच करता करता आपलं 2-4 तास आम्ही त्या रेल्वे स्टेशनवरती बसून काढायचो. बरं, असंच करता करता आमच्या दोघांमध्ये एक चांगलीच मैत्री झाली. म्हणजे अशी मैत्री झाली की आम्हाला एका मेरीचा स्वभाव पटायला लागला, त्यामुळे आमच्या दोघांमध्ये चांगलीच मैत्री झाली. मग बऱ्याच दिवसांनी, म्हणजे थोड्या दिवसांनी बरं का, थोड्या दिवसांनी आम्ही दोघंच सेल करायला जायला लागलो. मग ज्या पण वेळेस आम्ही दोघं जायला सेल करायला, त्यावेळेस जवळजवळ एका एका दिवशी 25-25, 30-30 बाटल्या विकायचो द्या. आणि मग सरांना आमची जोडी लईच आवडायला लागली. म्हणजे सरांचा त्याच्यामध्ये लय मोठा फायदा व्हायचा. आता तो फायदा किती व्हायचा, काय व्हायचा, हे आम्हाला नंतर सगळ्या गोष्टी कळाल्या. पण त्यावेळेस सरांचा लय फायदा. मग सर काय करायचं, आमच्याबरोबर दुसरं कोणचंच पोरगं लावायचं नाही तर म्हणायचं रुपाली आणि तुम्ही दोघंच जा, म्हणजे ह्यांचं नाव घेऊन म्हणजे तुम्ही दोघंच सेल करायचा. मग आम्ही ना इतकं सेल करायचो मन लावून आणि लय सेल करायचो. म्हणजे कोणच एवढं सेल करत नसेल एवढं आम्ही दोघं जण सेल करायचो. बरं, झालं असं की माझं टार्गेट कंप्लीट झालं. आता माझं टार्गेट कंप्लीट झालं आणि त्या आनंदाच्या भरामध्ये सरांनी सगळ्यांना एक आनंदाची गुड न्यूज सांगितली. गुड न्यूज अशी होती की आता रुपालीचं टार्गेट कंप्लीट झालंय, त्याबद्दल तुम्हाला आहे ना सगळ्यांना मी फिरायला घेऊन जाणार आहे. आता फिरायला कुठं घेऊन जाणार आहे, तर महाबळेश्वरला. आनंदाने सगळी उलट्या उड्याच आणायला लागली तर. आणि सर हे देखील म्हणलं होतं की ज्या पण वेळेस आपण महाबळेश्वरला जाईल ना, त्यावेळेस आपलं जाता जाता तिथं कंपनी आहे, म्हणजे जे बी काही आयुर्वेदिक औषधं तयार होतात ना त्याची कंपनी आहे, तिथं पण तुम्हाला सगळं काय दाखवल की कसं औषधं हे तयार होत्यात, तर ते सगळं दाखवलं जाता जाता जाता. तर त्या औषधांचं एवढं कुणाला काय घेणं देणं नव्हतं. सगळ्यांना असं वाटायला कधी आपण महाबळेश्वरला जाईल, कारण की कसं असतं आपल्यासारख्या सामान्य लोकांना म्हणजे आनंदच होतो ना, हाय का. तसंच त्या जी तिथं काम करणारी पोरं पुरी होती ती पण काय एवढी श्रीमंत नव्हती, गरीबच होती आपली, आपल्यासारखी म्हणजे माझ्यासारखीच गरीब सगळी होती. त्यामुळे सगळ्यांनाच आनंद झाला. त्यांना काय काही औषधाचं बिौषधाचं काय घेणं देणं, त्यांना असं वाटलं कधी आपण महाबळेश्वरला जाईल.
तर हा आनंदाचा एक दिवस लय भारी वाटत होता. असं वाटत होतं कधी तो दिवस येईल आणि कधी आम्ही महाबळेश्वरमध्ये पोहोचल, म्हणजे मला पण वाटत होतं बरं का. पण झालं असं की सरांनी चार पाच गाड्या केल्या, चार पाच नाही, चार गाड्या केल्या होत्या, चार चार गाड्या केल्या होत्या. आता एवढी पोरं पुरी आहेत म्हटल्यावरती मग सर मॅडम ती लोक एका गाडीमध्ये आणि दुसरं पोरं पुरी एका गाडीमध्ये. पण ज्या गाडीमध्ये मी बसले होते त्या गाडीमध्ये हे पण होतं. आता निघाले एका, सगळी बसली, निघाल्या एका पाठोमागं एक गाड्या निघाल्या महाबळेश्वरच्या दिशाने. आता निघाल्यावरती मग तिथं त्यांचं ते कंपनी होती. जाता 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 जाताच म्हणजे सातारला त्यांची कंपनी होती. जाता जाता म्हणजे महाबळेश्वरच्या वाटेवरतीच होती. तर मग तिथं पण आम्ही बघितली कंपनी आहे, तिथं पण आमचा थोडासा टाइम गेला. मग परत आम्ही महाबळेश्वरच्या दिशेने सगळे एका पाठोमागं एक गाड्या निघाल्या. आता निघाल्यावरती सगळी आनंदात, फक्त मी एकटीच दुःखी. आता मी दुःखी ह्याच्यासाठी की मी उलट्या करू करू बेजार झालेले आणि असं माझं डोकं सनसान करत होतं त्या उलट्या करून की विचारूच नका, कारण मला आहे ना गाडी लय लागती. आणि मग झालं असं, महाबळेश्वरच्या जवळपास म्हणजे एक दोन पॉईंट आम्ही बघितलं बघितलं, पण मला धंबच निघवाना. म्हणजे पोटात तर माझ्या काय नाही आणि पाणी जरी पेले, थुका जरी गिळलं तरी मला उलट्या. एवढी मी बेजार झालेले. सगळी नुसती आनंद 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 सगळ्यांच्या मनामध्ये, फक्त माझ्या मनामध्ये दुःख की कधी मी परत घरी जाईल आणि कधी. मला तर असं वाटत होतं की मला घरी येऊन ॲडमिट करायला लागते काय माहिती, एवढी मी बेजार झाले. आता पाठीमागची दोन पोरं होती, तर ती काय म्हणली, तर मधी पुरी बसल्या होत्या, म्हणजे त्यांच्यात मी पण होती, मला खिडकीच्या कडेला बसवली होती कारण उलट्या होत होत्या म्हणून. तर ती पाठीमागची पोरं काय मला म्हणलीत की रुपाली मॅडम, तुम्ही काय करा, पाठीमागं या, म्हणजे पाठीमागच्या सीटवरती तुम्ही झोपा, मग आम्ही ॲडजस्ट करून मधल्या सीटवरती आम्ही दोघं जण ॲडजस्ट करून बसतो, असं म्हणजे ती मयापोटी म्हणली. तर मग सगळी अशीच म्हणलीत, हा जा जा पाठीमागं जा. त्यावेळेस हे पण पाठीमागच बसलं होतं. मग म्हणलं आता झोपण्याशिवाय आपल्याला आता झोपण्याशिवाय पर्यायच नाही ना, झोपलंच पाहिजे, झोपल्यावरती तरी जरा बरं वाटेल ना. मग मी काय केलं, गेले पाठीमागं. आता हा किस्सा लय मन लावून का मी सांगते हा? तर झालेलंच असं बरं का. तर ज्या पण वेळेस मी पाठीमागं गेले तर एक पाय असा त्या जे बाकडं असतं का ते गाडीत चढायचं, त्या बाकड्यावरती जसा मी एक पाय टाकला, गाडीवाल्याने जशी गाडी भुंगा पुढं पिटावली, अशी जी मी जोराची आसाडले म्हणता तर माझं दोन्ही कोपर आणि दोन्ही गुडघ चांगलं बऱ्यापैकी सुलटून निघालं, रक्त दोन्ही कोपरातनी दोन्ही गुडघ्यातनी.
सगळ्यांचा आरडाओरडा झाला. आता आरडाओरडा झाल्यावर हे जसं उतरलं हे गाडीतून खाली, असे गाडीवाल्याला बोलायला लागलं. सगळी आश्चर्यचकितच म्हणले, ह्याला काय झालं नक्की? आणि मला तर लागलेलं सोडून मी ह्यांच्याकडेच बघायला लागले. म्हणलं नक्की मला लागलं या, मला लागलंय आणि ह्यांना काय एवढा राग आलाय? राग कुणाचा तर गाडीवाल्याचा, की तू पाठीमागं बघायचंच नाही, एकदा बसली का नाही ती लगेच गाडी काय पेटवायची गरज होती. म्हणून ह्यांना रागच अजिबात सहन झाला नाही. हे लय गाडीवाल्याला ते बोललं. आणि त्या गाडीवाल्याची पण काय चुकी नव्हती बरं का. ज्या पण वेळेस ती पोरं पुढं गेली ना, त्यावेळेस त्यांनी खटक्याने खटका लावला का त्या दरवाजा, तर त्या गाडीवाल्याला वाटलं पाठीमागचं पण लागलाय वाटतं, म्हणून त्यांनी गाडी पिटावली. बाकी त्याचा पण त्याला पण वाटत होतं मी पडावे म्हणून, त्यांनी पण काय हटकून नाही केलं, त्याला पण त्याचा पण म्हणजे गैरसमज झाला होता त्यावेळेस. बरोबर सरांना पण फोन केला लगेच, लगेच सरांच्यापर्यंत पण बातमी पोचली. मग आम्ही जास्तपर्यंत मग गाडीत कसं तरी हे केलं. मग ह्यांना इतकं टेन्शन आलं ते माझं रक्त हे बघून. मग सरांनी पण गाडी थांबवली लगेच, आमची पण गाडी म्हणजे सर जरा पुढं म्हणजे 1-2 किलोमीटरवरती सर होतं, सरांनी तिथंच थांबलेलं सर की कुठं आलाय कुठं आलाय म्हणजे, आणि रुपालीकडे द्या. म्हणजे सरांना लय माझ्यावरती म्हणजे इतकं, मी आता खोटं नाही सांगत की त्यांनी इतकी मनापासून मला बहीण मानली होती ना, लय म्हणजे लय. मग मी म्हणलं नाही सर एवढं नाही लागलं, त्यांना सांगितलं समजून, पण सरांचं काही मनच राहीना. मग त्यांनी गाडी 1-2 किलोमीटर होती ती पुढे गेली होती, तोपर्यंत आमचा एक गोंधळ चाललेला, त्यावेळेस ती 1-2 किलोमीटर पुढे गेली. आणि मग ती थांबली, सगळ्याच गाड्या थांबल्या होत्या बरं का, 2-3 गाड्या पुढे गेल्या त्या सगळ्याच थांबल्या होत्या. त्यांना असं वाटलं की म्हणजे कसं आहे, सरांची जबाबदारी असते ना की एवढ्या म्हणजे पोरं पुरीला घेऊन जायचं हे का तोंडाची गोष्ट असते का, हे जबाबदारीचं पण काम असते ना. मग सर पण त्या गाडीवाल्याला मग तिथपर्यंत आम्ही पोहोचलो. सर पण गाडीवाल्याला वरडलं, पण मी म्हणलं नका ओरडू, त्यांचा पण काही दोष नाही. सर म्हणलं डायरेक्ट दवाखाना कुठं असेल तिथं घ्या गाडी. मी म्हणलं अहो सर नॉर्मल लागलेलं हे, काय एवढं टेन्शन घेऊ नका, हळद बिळद लावली ना तर डपली तर ते म्हणलं लगेच, आणि काय एवढं टेन्शन घेऊ नका. आता मस्त दुखत होतं पण सांगावं कुणाला, कारण की मला असं वाटत होतं माझ्या दुखण्यासाठी सगळ्यांचा आनंद नको हिरवून घ्यायला आपण, म्हणून साठी मग मी काय केलं, म्हणलं जाऊ द्या नका घेऊ टेन्शन, आणि चला म्हणलं काय नाही दुखत दुखत होतं, पण सांगितलं सगळ्यांना. सगळ्यांनी त्या महाबळेश्वरचा आनंद घेतला मी सोडून. का तर एक तर पहिलंच उलट्याने बेजार, डोकं दुखतं या, आणि हे अधिकच दुखणं वाढवून बसलेलं, हे हातापायांचं कोपरं सोलाटलेले, गुडघं सोलाटलेलं, हे मला दुसरं पण दुखणं उभं राहिलेलं. आता काय मी आपली सगळी फिरायची बिरायची, मी माझी गाडी आपली झोपलेले मी, मग जशी काय मी आजारी दवाखान्यामधूनच मला काढून आणली फिरायला, अशी माझी अवस्था झालेली. तर बघा सांगण्याचा हे तात्पर्य एवढंच आहे की इथून खरी सुरुवात आमची प्रेमाला झाली होती. म्हणजे एवढी सुरुवात नव्हती झाली की सगळ्यांना वाटलं होतं की ह्याच्या मनामध्ये काहीतरी हिच्याबद्दल आहे, पण ह्यांच्या काही मनामध्ये नव्हतं. एक आमची चांगली मैत्री त्यावेळेस झाली होती, त्यामुळे ह्यांना कुठंतरी वाईट म्हणजे वाईट वाटलं मला लागलं म्हणून. आणि महत्वाचं म्हणजे ह्यांना माझा स्वभाव का आवडायचा तर हे ना, मी काय करायचे, जे बी तिथं आहे ना स्वयंपाकाला बाई यायची, तर ती बाई आहे ना लय म्हणजे लय गचाळपणा करायची. म्हणजे भांडी पण व्यवस्थित धुवायची नाही, असं स्वयंपाक पण व्यवस्थित करायची नाही, पिठं बिठं सगळं सांडवायची, म्हणजे एकदम गचाळपणा करायची ती स्वयंपाकात, सगळ्याच कामात गचाळपणा करायची. मग मी ती बाई गेली की मी सगळं स्वच्छ करायचे. म्हणजे एक जे रूम होते ना, तर म्हणजे 1 RK होता तो, आणि मुलांना 1 BHK, मुलींना 1 BHK होता फ्लॅट, आणि जो स्वयंपाकाला रूम होता ना ते 1 RK होता. मग तिथं लय घाणेरडापणा ती बाई करायची. मग मी ती बाई गेली की मी सगळं एकटी स्वच्छ करून घ्यायचे. आणि नंतर नंतर तर मी स्वयंपाक पण सगळ्यांचा बनवायला लागले. म्हणजे माझं काम करून पण मी माझा स्वयंपाक पण बनवायचे. आणि मग सगळ्यांना मग माझं लय कौतुक वाटायचं की Rupali Tai म्हणजे रुपाली आहे की स्वार्थीपणा करत नाही, निस्वार्थी निस्वार्थी सगळ्यांना जेवण. आणि मला खूप लय आवडायचं ते की मी जेवण केलेलं सगळेजण कौतुक करायची तर आणि नाव जायची तर मला त्याच्यामुळं म्हणजे मला अजिबात त्याचा म्हणजे हे मला कधी कधी म्हणायचं बरं का की तुम्ही रुपाली मॅडम कशाला एवढं हे करताय, बाई होती ते बरं होतं ना, तुम्ही कशाला एवढं काम करताय आणि सगळ्यांचं तुम्हीच हे करताय. मी म्हणायचे असू दे की काय होतं या, आपलं आपलं कुठंतरी घमंड आणि आपला म्हणजे जो आपल्यामध्ये इगोपणा असतो तो कधीतरी बाजूला ठेवून आपण दुसऱ्यांसाठी पण जगलं पाहिजे. म्हणजे मी एक म्हणजे मला आवड आवड होती घरातल्या कामाची, त्यामुळं मग त्यामुळं पण म्हणजे ह्यांना माझा स्वभाव लय आवडायचा, म्हणजे आवडायला लागला होता की इतकं म्हणजे मनामध्ये काय नसताना म्हणजे कुणाच्या बद्दलच राग मनामध्ये नाही, आणि राग जरी आला तरी मनातच ठेवायचा, बोलून नाही फटक्याने कुणाला दाखवायचं, असा म्हणजे असा स्वभाव माझा ह्यांना लय आवडला होता, आवडला ह्यांना. आणि तेव्हापासून आमची चांगली मैत्री झाली. तर एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते, कारण व्हिडिओ लय मोठा होतो या. आणि खरी प्रेमाला सुरुवात कशी काय झाली ही तर हिथून पुढं झालेली आहे. आता हिथून पुढं कशी काय सुरुवात झाली तर ह्याच्यामध्ये दोन पोरींची एंट्री झालेली आहे. आता पुढच्या भागामध्ये मी ते सांगते. आणि खरी सुरुवात हिथूनच झाली, जशी एंट्री झाली तशी प्रेमाला आमच्या सुरुवात झाली. आणि म्हणजे काही भयंकर पण झालेलं आहे पुढं, तर ते तुम्हाला व्हिडिओद्वारे पुढं दिसेलच, म्हणजे मी सांगल ते तुम्ही ऐकतालच. तर एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते. पुन्हा भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि धन्यवाद. पण धन्यवाद ह्यासाठी की तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ बघितला, त्यासाठी धन्यवाद. ठेवते बरं का आता.